विरळा पावे विरळा पावे आणि विरळा पावे एखादा एखादाच कुणीतरी असतो की तो त्या गंतव्य स्थानापर्यंत जातो. जसं आता मला वाटतंय आंब्याला लागलेला आहे, काय
बहार
बहार लागलेला आहे. आता लागलेला जो बहार आहे लक्ष्मण भाऊ, एका एका त्याला काय म्हणतात आपल्याकडं,
फांदी
नाही ते तौर घस, हा घस आहे का, घस काय घसच ना, तुरा घस तौर बरेच शब्द त्याला, मोहर आहे का नाही. मला वाटतं ते एका एका तुऱ्याला आता जर कैऱ्या पाहिल्या तर कमीत कमी एका एकाला किती किती आहेत, शंभरच्या पुढेच ना. त्या बारकाल्या धरून बघा, बारकाल्यापासून तर मोठाल्यापर्यंत एका तौराला शंभर कैऱ्या, तर पूर्ण आंब्याला किती कैऱ्या सांगा सांगा. आत्ताचा हिशोब जर केला आपण, एका तौराला शंभर कैऱ्या तर पूर्ण आंब्याला उदाहरण आपण तीन हजार धरू, उदाहरण धरू तीन हजार. किती धरल्यात? तीन हजार. तीन हजार एका आंब्याला कैऱ्यात. म्हणला माझा दीडशे आंब्याचा बाग आहे. किती? दीडशे आंब्याचा. या वर्षी म्हणला माझ्या डोक्यावर कर्जच राहत नाही, म्हणला कर्जच फिटत आहे. कशाने, कशाकडे बघून?
आंब्याने कैऱ्याकडे
तुमच्या लक्षात येतं ना मी काय बोलतोय, शेवट या शब्दावर बोलतोय बरं. त्या बहाराकडे बघून त्याला असं वाटतंय माझं या वर्षी कर्ज दरिद्रीच जाती म्हणला. कशाकडे बघून? त्या बहाराकडे बघून. पण आता खरं सांगा, जेवढा त्या मोहराला धरलाय, जेवढा त्या आंब्याला तुम्ही हिशोब तुमचा लावून ठेवलाय, तेवढं घरात येतंय का? बोला ना, बोला ना. काही कशात सापडत आहे? वाऱ्यात सापडत आहे, काही पावसात सापडत आहे, काही उतरिणारे घेऊन जाते. बरं, उतरून पिशवीत भरल्यावर घरी येऊस तर काही त्या गाडीतून गळात्यात. बरं जाऊ द्या, गळानात का? घरी आल्याच्या नंतर तुम्ही कशाला लावतात? आढीला लावतात. आता खरं सांगा, धरल्यात किती? तीन हजार. घरी आडीला लावायला किती आल्यात? कशाच्या अडीच राव, हजार सुद्धा आले नाही म्हणा. <laughs> किती? पाचशे. पाचशे तुम्हाला कैरी सापडेल त्यातली, पाचशे तीन हजारामधली. आणि बरं ती पाचशे जिथं लावली आडीला लक्ष्मण भाऊ, ती तरी सगळ्या पाचशे पोटात जातात का? त्यातल्या काही काय होत्यात, सडात्यात, काही ना. असं तुमच्या मनात ठीक आहे, मी गोष्ट तयार केली, प्रमाण सांगतो तुकाराम महाराजांचं. मोहरा आईसी फळे नाही, आले काही गळती, आले काही गळती, आले काही गळती, मोहरा काही
काही गळती आले काही गळती, आले काही गळती, आले काही गळती.
आले पक्व जसे येती थोडी नासाडी तेवेची, पक्व जसे येती थोडी नासाडी तेवेची, नासाडी तेवेची, नासाडी.
ठेवे
पक्वदसे खोडी नासाडी सेवती नासानी ठेवकी नासाने वेची नासाने.
नासाडी ठेवे. काय तुकोबारायची भाषा आहे बघा. मोहरा ऐसी फळे नाही, आले काही गळती, पक्व जसे येती थोडी आणि नासाडी ते वेची. जेवढं मोहराला धरलंय तेवढं पोटामध्ये जात नाही. हे पोटामध्ये गेलेलं जे आहे का त्याचं नाव शेवट आहे. विठाला विठाला.
विठाला.